अ ब क, लेखक नारायण धारप. अ ब क. आणि मंगळापर्यंत नेऊन तिथे त्याचा नाश झाला तरी ॲटम बॉम्ब घरात पडण्याऐवजी अंगणात उडाल्या इतकाच फरक पडेल. त्यांचा आवाज शेवटी शेवटी विलक्षण कडवट झाला होता. पण आता काय होणार आहे? आपण काय करणार आहोत? डोळ्यासमोर उभ्या राहिलेल्या भयानक चित्रांनी देशपांड्यांचा आवाज दबला होता. काय करणार आहोत? लेनॉर्ड उसळून म्हणाले. आता आपल्या हातात राहिलं आहेच काय? मानवाचा शेवट उघड्या डोळ्यांनी पाहायचा. आपल्याला 25,000 वर्ष मिळाली होती, पण ती सर्व अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपण आपापसात वैर करण्यात, एकमेकांची हत्या करण्यात वाया घालवली. मानवानं एकी करून स्वतःची प्रगती करून घेतली असती तर शेवटच्या क्षणी मृत्यूला सामोरं जाताना मनात ही अपराधीपणाची भावना राहिली नसती. मानव स्वतःच्याच कार्यानं कृतार्थ झाला असता. मानवानं आपली बुद्धी आणि वेळ सत्कारणी लावला असता तर आज आपली अवकाशयानं 10-12 प्रकाश वर्षापर्यंत सहज संचार करू शकली असती आणि अनिलला आपण डीप स्पेसमध्ये ओसाड अंतराळात पाठवू शकलो असतो. पण नाही. आपला अविचार, स्वार्थ, सत्तेची हाव, परस्परांचा संशय याच आपल्याला इथे जखडणाऱ्या शृंखला झाल्या आहेत. विश्वाच्या एका नगण्य कोपऱ्यात जन्माला आलेली ही निसर्गतः असामान्य अशी मानवजात त्याच त्या क्षुद्र कोपऱ्यातच चेंदामेंदा होऊन भस्मसात होणार आहे. लेनार्ड डोळे मिटून घेऊन खुर्चीत कोसळल्यासारखे बसले. अनिल खोलीत आला. देशपांडे आता प्रथमच जाणत्या नजरेनं अनिलकडे पाहत होते. बाह्यतः मानवी वाटणाऱ्या त्या आकारात उद्रेकी शक्ती साठवलेली होती. मानवांसमोर उभ्या राहिलेल्या भीषण समस्येचं तो कारण होता, पण त्याला काही दोष देण्याचा विचारही त्यांच्या मनात आला नाही. वणवा, भूकंप, ज्वालामुखी, वादळ यांना कोण दोष देतो? त्याच्या तडाख्यात सापडलेला मानव नाश पावतो, कारण तो दुर्बळ असतो, त्यानं बचावाची तयारी केलेली नसते म्हणून. अनिलचा चेहरा नेहमीसारखाच निर्विकार होता. त्याचं मन मानवाचं अनुकरण बाह्य भागापुरतंच मर्यादित होतं. आत मानवी मन नव्हतं, मेंदू नव्हता. आत सर्वत्र तारा, वलय आणि रिलेज आणि असंच इतर सामान होतं. प्रोफेसर, तुम्ही मला बोलावलं होतं? तो गंभीर आवाज देशपांड्यांच्या कानावर आला. एका निर्विकार अमर यंत्राचा आवाज. लेनार्ड आणि कॉर्झिनॉव दोघेही अनिलकडे भारलेल्या नजरांनी पाहत होते.
अनिल, तू आणखी विचारासाठी वेळ मागून घेतला होतास, कॉर्झिनॉव शेवटी म्हणाले. नवीन सांगण्यासारखं काही आहे का? अनिलनं एक खुर्ची घेतली. आळीपाळीनं त्या तिघांकडे पाहत तो संथ आवाजात बोलू लागला. प्रोफेसर, परिस्थितीचं तुम्ही केलेलं विश्लेषण अगदी तर्कशुद्ध आहे. तुमचा निष्कर्षही बरोबर आहे. 7 महिने ही तुमची कालमर्यादा ही साधारणपणे बरोबर आहे. आता जर परिस्थितीत कोणताही बदल झाला नाही तर तुमचं हे जग, ही संस्कृती नष्ट पावणार आहे हे निर्विवाद. त्यात माझाही शेवट आहेच, पण मला त्यात सुखदुःख काहीच नाही. माझ्या निर्मितीत काही हेतू असला तर तो मला अजूनपर्यंत तरी अज्ञात आहे. मला जर काही कार्य करण्याचा आदेश असता तर मी काही विचार केला असता, पण असा काही आदेशही मला सापडत नाही किंवा आठवत नाही. अनिलचा एक एक शब्द कानावर येत होता तसं देशपांड्यांचं शरीर थिजत चाललं होतं. अनिल एक यंत्र होता. त्याला स्वतःची काही काळजी नव्हती, भविष्याबद्दल उत्सुकता नव्हती, त्याला कोणतेच पाश नव्हते. पण वेगळेपणा केवळ एवढ्यापुरताच मर्यादित नव्हता. त्याची विचार करण्याची पद्धतच वेगळी होती, अमानवी होती. त्यांच्या मनासमोर एकाएकी आपला लहानसा संसार उभा राहिला. त्यांना स्वतःबद्दल किंवा पत्नीबद्दल तितकंसं वाईट वाटत नव्हतं. अर्ध अधिक आयुष्य उलटून गेल्यावर जीवनाची पकड आता ढिल्ली झाली होती. पण कांचन, तिचं सर्व आयुष्य तिच्या समोर होतं. आयुष्याच्या उंबरठ्यावर ती उभी होती. तारुण्याची दालनं खुली होत होती. सृष्टीला बहारदार रंग येत होता. त्या नवरंगांनी तिची भविष्याची स्वप्न रंगवली गेली असतील. त्यांच्या मनाला हिसका देणारा विचार समोर आला. न जाणो कांचनच्या त्या स्वप्नात हा अनिलही वावरत असेल, कारण तिला अजून कशाचीच कल्पना नव्हती. पण आज ना उद्या तिला हे कठोर सत्य कळेलच. जगाच्या पाठीवरच्या 350 कोटी लोकांना ते आज ना उद्या समजणारच होतं. पण कांचन, तिची अवस्था काय होईल? अनिल, ज्याच्या हातात ती आपला हात विश्वासानं देणार होती, तो अनिल तिला आणि तिच्या सर्व जगाला विनाशाच्या खाईत ढकलणार होता. त्यांना हा विचार एकाएकी असह्य झाला. वेदनेनं क्षणभर काळीज आवळल्यासारखं झालं. डोळ्यांसमोरचा देखावा हेलावला, अस्पष्ट झाला. दादा, दादा, त्यांना कोणीतरी हलवत होतं. त्यांचे डोळे सावकाश उघडले. अनिल त्यांच्या खुर्ची शेजारी बसला होता. त्याचे दोन्ही हात त्यांच्या खांद्यावर होते. तुमचा चेहरा एकदम वेडावाकडा झाला. होय अनिल, कांचनचा विचार माझ्या मनात आला. आपला आवाज त्यांनाही ओळखू येत नव्हता. किल्ली संपत आलेल्या यंत्राच्या शेवटच्या घरघरीसारखा तो खोलवरून येत होता.
मीही तिचा विचार करतोय, अनिल म्हणाला आणि प्रथमच देशपांड्यांना त्याच्या आवाजात बदल जाणवला. त्यांनी चमकून त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरची निर्विकारता ढासळली होती. मखमली धातू त्वचा ओढली गेली होती.
मीही तिचाच विचार करतोय दादा,
तो पुन्हा म्हणाला.
कांचन फार फार चांगली आहे. तुम्ही आणि ताईही चांगले आहात. हा चांगलेपणा निर्हेतुक होता. या वर्तनाला कार्यकारण भाव नाही, तर्काची कसोटी नाही. हा एक खास मानवी स्वभाव विशेष आहे. आणि दादा, ताई किंवा कांचन ही माणसं अपवादात्मक नाहीत. मानवाच्यात हा चांगुलपणा मूलभूतच आहे. जी मानवी संस्कृती नष्ट होण्यास मी कारणीभूत ठरणार आहे, ती संस्कृती आहे तरी कशी हे जाणून घेण्याची मला इच्छा होती. गेले 2 महिने मी हाच शोध घेण्यात घालवली आहेत. तुमचं साहित्य, तुमच्या कलाकृती, तुमचं संगीत, तुमचं शिल्पकाम यांचं मी परिशीलन केलंय. मला जागृती आल्या क्षणापासूनच्या सर्व स्मृती माझ्या मनात अचूकपणे नोंदल्या गेल्या आहेत. या ना त्या कारणानं माझा एवढ्या अवधीत अक्षरशः शेकडो लोकांशी संबंध आलाय. त्यांच्यात लहान मोठे सर्व वयांचे लोक होते. शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, अधिकारी, शिक्षक, सामान्य या समाजातल्या सर्व स्तरांवरचे लोक होते. दादा आणि कांचन यांच्यात जो निस्वार्थी चांगुलपणा मला उघड स्वरूपात आढळला, त्याचाच काही ना काही अंश प्रत्येकात सुप्त रूपानं आहे हे माझ्या ध्यानात आलं.
तुमच्या इतिहासात आजवर अनेक विचारवंत होऊन गेले. त्यांनी सर्वसामान्यांना जो काही उपदेश केला, जी काही उदात्त तत्व सांगितली, ज्या काही आचार धर्माचा प्रचार केला,
ते सर्व श्रम फुकट गेलेले नाहीत. त्यांच्या आयुष्यात ते दुर्लक्षित उपेक्षित राहिले असतील, त्यांना निंदेला किंवा क्वचित प्रसंगी शारीरिक छळालाही तोंड द्यावं लागलं असेल, पण त्यांचे विचार नष्ट झाले नाहीत. कारण मानवजातीचं हे विलक्षण मन दोन पातळ्यांवर काम करत असतं.
माणसाची बाह्य वागणूक कशीही असो, समाजात असताना तो पशुसारखा वागतो, निष्पाप जीवांची हत्या करतो, फसव्या घोषणांचे झेंडे नाचवीत सामूहिक कत्तलीत अभिमानानं भाग घेतो.
पण हे सर्व महत्वाचं नाही. ती एक प्रोटेक्टिव्ह मिमिक्री आहे. एका खोलवरच्या पातळीवर त्याचं खरं मन श्रद्धांची, विश्वासांची, आचारांची सतत जडणघडण करत असतं. मानवाच्या नकळत त्याच्यात बदल होत असतो आणि तो पुढच्या पिढीत वारसा हक्कानं येतो. कालचा सैतान आज संत होतो, आजचा पाखंडीपणा उद्याचं शास्त्र होतं.
हा मानवाचा खरा सूत्रधार आहे. गेली हजारो वर्ष तो स्वतः गुप्त राहून मानवाचे आचार विचार, श्रद्धा, धर्म, बुद्धी, संकेत हे सर्व घडवीत आलाय. मानवाची इच्छा असो वा नसो, तो सतत एका दिशेनं रेटला जात आहे. तो स्वतःला स्वतंत्र इच्छाशक्तीचा समजतो, पण तसं नाही. त्याचं भवितव्य केव्हा तरी पूर्वीच ठरलेलं आहे, पण ते त्याला अज्ञात आहे. मी आणि तुम्ही यांच्यात खरा फरक फारच थोडा आहे. तुमची निर्मिती, तुमचा निर्माता, तुमच्या या अखंड संघर्षामागचा हेतू, तुमचं अंतिम भवितव्य, तुम्हाला तरी यातलं काय माहिती आहे? व्यक्तिशः तुम्ही दुर्बल आहात, अल्पायुषी आहात, पण हा 350 कोटींचा तुमचा अजस्त्र समाज कोणत्या तरी एका विशिष्ट प्रेरणेनं सतत पुढे रेटला जात आहे. कुठे? मला ते जाणून घेण्याची इच्छा आहे. तुम्ही स्वतःच्या निर्मितीविषयी अनेक तर्क केले आहेत, मलाही ते स्वातंत्र्य आहे. माझ्या स्वतः संबंधी मीही बराच विचार केलाय. मी कोण आहे? मला कोणी आणि कशासाठी निर्माण केलं? माझा आजचा आकार मानव सदृश आहे, पण तसा तो प्रथमपासून होता का? का बाह्य जग बदलत गेलं तसा माझा आकारही बदलत गेला? पूर्वी अमानवी रेप्टिलियन असा काही होता का? पृथ्वीवर मानव येण्याआधीपासून मी इथे अस्तित्वात आहे का? का केवळ याच आकारात मी प्रथमपासून आहे? तुमच्या माझ्या दोघांच्याही नकळत मी मानवी इतिहासात कधी हस्तक्षेप केला आहे का? तुमच्या संतांच्या, प्रेषितांच्या चरित्रात अनेक चमत्कारांची वर्णनं आहेत, त्यातलं एकही माझ्या शक्तीपलीकडचं नाही. तुमच्या एका धर्मग्रंथात तर असा उल्लेखच आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर. आलं लक्षात? तुम्हाला योग्य मार्गावर ठेवणारा मी सर्व मानवजातीचा कॉन्शियन्स तर नाही. प्रोफेसर कॉर्झिनावनी असा एक तर्क केला होता की माझी निर्मिती पृथ्वीवरची नाहीच. हजारो लाखो वर्षांपूर्वी तारका चक्राचा हा भाग कोणत्या तरी दोन महापराक्रमी वंशांच्या भीषण संघर्षाचं रंगण झाला होता. ताऱ्या ताऱ्यांवरून पसरलेल्या त्या बलाढ्य वंशांची अस्त्र ही कल्पनातीत होती. त्यांच्या परस्पर विरोधी अस्त्रांच्या तडाख्यात सापडलेल्या ग्रहांची वाफ होऊन जाई. ताऱ्यांचे नोवा बनून जात. सूर्य आणि त्याचे ग्रह एका क्षणात विझवले जात. प्रत्यक्ष अवकाशालाच घड्यांवर घड्या पडून त्यात तारे, ग्रह, सूर्यमंडल गडप होऊन जात. अशाच एखाद्या महान संघर्षातलं मी एखादं अस्त्र आहे का? कल्पना भयानक आहे, पण अशक्य कोटीतली खास नाही. माझं कार्य अजून भविष्यात असेल आणि अपघातानं या क्षणी मला जागृती आली नसती तर अंधपणे कालक्रमणा करत मी त्या क्षणासाठी तयार राहिलो असतो, किंवा त्यांच्या विश्वव्यापी संघर्षात ते मला विसरूनही गेले असतील. तुमच्याही लहान सहान युद्धात तुम्ही इतस्ततः अशी स्फोटक अस्त्र पसरून ठेवता आणि त्यांच्यातली कित्येक विसरून जाता. मी काहीच सांगू शकत नाही, निदान सध्या तरी. भविष्यकाळ जसा उलगडत जाईल तसं घटनांचं चित्र अधिकाधिक स्पष्ट होत जाईल.
आपल्या या प्रश्नांची उत्तरं कदाचित त्यावेळी सापडतील. माझी जागृती आणि माझा नाश हा जर अपघात असेल तर मला तो टाळला पाहिजे, कारण ही योजना खासच नव्हती. माझ्या अकाली नाशानं भविष्यातील काही महत्त्वाचं कार्य अपूर्ण राहण्याची शक्यता आहे, म्हणून शक्य तर मी स्वतःचा नाश टाळणार आहे. तुमच्या भविष्याचीही मला उत्सुकता आहे. माझा मानवी आकार हा जर मुद्दाम योजलेला असेल तर मग तुमचं आणि माझं भवितव्यही एकत्र गुंफलेलं असेल. त्यासाठी मला हजर राहणं आवश्यक आहे. तेव्हा मी स्वतःबद्दलची ही निर्विकारता सोडलेली आहे. माझं आणि पर्यायानं तुमचंही रक्षण करण्याचा निश्चय केलाय.
आणि आता अनिल प्रथमच हसला, अगदी माणसासारखा हसला.
ज्या समाजात कांचन आणि दादा यांच्यासारखी माणसं आहेत त्यांचा बचाव ही काही मोठी अप्रिय कामगिरी नाही. पण मला वेळ हवा, वेळ हवा. आता काही बोलण्यासारखं राहिलंच नाही, नाही का?
लेनार्ड उठत म्हणाले. पण आता त्यांच्या उरावरचं ओझं जरासं हलकं झालं होतं. मनात आशा आली होती, खांद्यांना उभारी आली होती. अनिलनं जर यासाठी कंबर कसली तर अपयशाची भीती वाटत नाही, कारण त्याला आपण खरोखर ओळखलेलाच नाही. प्रकरण 4 समाप्त. अ ब क प्रकरण 5. पण केवळ अनिल प्रयत्न करत आहे या आश्वासनावर लोक विसंबायला तयार नव्हते. युनोतर्फे सर्व सभासद राष्ट्रांना तपशीलवार माहिती पुरवली गेली होती. जगाचा शेवट 7 महिन्यांवर आहे. वर्तमानपत्रातून 3-3 इंच उंचीच्या हेडलाईन्स किंचाळत होत्या. या परिस्थितीला जबाबदार कोणीच नव्हतं, किंवा असलंच तर सर्व मानवजातच होती. ज्या प्राक्तनाला घमेंडखोर मानव वाकुल्या दाखवत होता तेच प्राक्तन आपल्या विक्राळ स्वरूपात त्याच्यासमोर उभं ठाकलं होतं. पहिली प्रतिक्रिया असहाय्य संतापाची होती, पण ही दंग्या धोप्याची लाट फार लवकर ओसरली. मानव अंधविश्वास ठेवणारा प्राणी आहे. देवा इतकाच शास्त्रज्ञांवर त्याचा विश्वास आहे. आजवर त्यांनी विश्वास न बसण्यासारख्या गोष्टी सिद्ध करून दाखवल्या होत्या. आताही त्यांचे प्रयत्न चालू होते. त्यांना काही ना काहीतरी मार्ग खासच सापडेल. त्यांनाही धोका नव्हता का? अनिलच्या शब्दाबरोबर ताई आणि कांचन दोघीही देशपांड्यांना सोबत करायला हजर झाल्या होत्या. अनिल 24 तास, अक्षरशः 24 तास शास्त्रज्ञांच्या गराड्यात होता, पण तरीही वेळात वेळ काढून तो कांचनच्या भेटीसाठी आला. ती बिचारी कावरी बावरी झाली होती. खोलीत येताच अनिलने आपले हात पुढे केले. तो कोण आहे किंवा काय आहे हे आठवून क्षणभर कांचन घुटमळली होती. दुसऱ्या क्षणी ती पुढे झाली होती.
कांचन, मला तुझी माफी मागायला हवी. माफी? ती का म्हणून? मी तुझी, तुमची सर्वांची फसवणूकच केली नाही का? तिच्या गालावर फिकटसा लालसरपणा आला. अनिल, अजूनही विश्वास बसत नाही की तुम्ही
कृत्रिम आहे असंच ना?
तो खिन्नपणाने म्हणाला.
कांचन, तो आता जुना इतिहास झालाय. त्यानंतर खूपच घडलेलं आहे. मला तुझे आभार मानायचे होते, तुझे, ताईंचे, दादांचे.
पण आभार मानण्यासारखं असं आम्ही काय केलं?
जे तुम्ही केलं ते तुम्हाला नैसर्गिक वाटतं, यातच तुमचा मोठेपणा आहे. असे प्रसंग सामान्य माणूस सुद्धा सहसा विसरणार नाही. मी तर नाहीच नाही. कांचन, जर आज मी विध्वंस टाळण्यासाठी उद्युक्त झालो असलो तर त्याचं बरंचसं श्रेय तुला आहे, हे मी विसरणार नाही.
त्याला फार वेळ नव्हता, पण तरीही तेवढ्या वेळात त्यानं त्यांची चौकशी केली. जाताना तो एवढंच म्हणाला,
धीर सोडू नका, आशेला जागा आहे.
लेनार्ड कॉर्झिनोव देशपांड्यांना दिसणंच मुश्किल झालं होतं. त्यांची भेट घ्यायची म्हणजे त्यांना शोधून काढावं लागेल. त्यांनाही वेळ नव्हता. पण मग एका संध्याकाळी कॉर्झिनोव एकटेच त्यांच्या खोलीत आले.
आम्हाला शक्य ते सर्व आम्ही केलंय,
ते रुमालानं घाम पुसत म्हणाले. त्यांचं स्थूल शरीर काळजीनं आणि धावपळीनं रोडावलं होतं. डोळ्यांखाली वर्तुळं आली होती.
त्याला हवी ती माहिती आणि हवी ती उपकरणं दिली आहेत. त्यानं स्वतःला एका खोलीत बंद करून घेतलंय. तो काय करू शकणार आहे असं एखाद्या वेळी वाटतं, पण त्याला अशक्य काय आहे असाही विचार लगोलग मनात येतो. तो आता काहीच बोलायला तयार नाही. युनो समोर तो व्यक्तिशः येणार आहे तेव्हाच काय ते कळेल.
वर्तमानपत्रांनी फोटो प्रसिद्ध केले होते, पण त्या सभेच्या वेळीच लोकांना टेलिव्हिजनवर अनिल प्रथमच दिसला. त्याच्या सहस्त्रपट लोकांनी त्याचा आवाज प्रत्यक्ष ऐकला. त्यांच्या जगाचा नाश करायला आलेला हा रोबोट काही अकराळ विक्राळ राक्षस नव्हता. त्याचं रूप भयानक, विचित्र, किळस आणणारं नव्हतं. तो तर अगदी उमदा, आकर्षक व्यक्तिमत्वाचा होता. त्याच्या चेहऱ्यावर एक निर्विकारी शांतता होती. डोळ्यात मानवासाठी स्नेह होता, करुणा होती. आवाज गंभीर, धीर देणारा होता. अशा पुरुषाचा द्वेष करायचा तरी कसा, राग करायचा तरी कसा?
काही अघटित योगायोगानं मला आणि तुम्हाला परस्परांचं अस्तित्व ज्ञात झालंय,
अनिल बोलत होता.
एक वेळ अशी होती की या भेटीतून निव्वळ नाशच निर्माण होणार अशी आमची खात्री होती, पण ते आता टळलंय.
माझे शब्द ऐकणारे तुम्ही सर्वजण नीट ध्यान देऊन ऐका. या जगावरचं संकट टळलेलं आहे. माझ्या प्रेरणेमागचं रहस्य मी सोडवलंय. त्यांनी, माझ्या निर्मात्यांनी मला जगापासून अलिप्त ठेवलं होतं. त्यावरूनच मला खात्री वाटू लागली की माझ्या भवितव्याची किल्ली माझ्यातच आहे. घातश्रेणीनं वाढत जाणारी उत्सर्जन क्रिया आता मंदावली आहे. आता कोणताही धोका नाही.
अनिलचा चेहरा एका दिलखुलास हास्यात उमलला.
माझ्यात आणि तुमच्यात फारसा फरक नाही असं मी काही जणांना सांगितलं होतं. तुमच्याही भवितव्याची गुरुकिल्ली तुमच्यात स्वतःतच आहे. ती शोधण्याचे अनंत प्रयत्न झालेत. काही जणांना ती सापडली, ते संत महात्मे झाले. ते कोणाच्याही, ऐका, कोणाच्याही आवाक्याबाहेर नाही. शोध आवश्यक आहे. तुमचा मेंदू आणि माझं विचार केंद्र यात मूलभूत फरक नाही. असला तर तुमचाच मेंदू जास्त प्रभावी आहे. मी एवढीच सूचना देतो. आणि आता माझं काय? अमर्याद आयुष्य माझ्यासमोर पसरलेलं आहे. मी तुमच्यातच राहणार आहे आणि तुमच्याविषयी सद्भावना मनात ठेवून राहणार आहे. मला एक कांचन भेटली होती. कांचन, सुवर्ण, खरोखर योग्य नाव. पण अशा अनेक कांचन तुमच्यात आहेत. त्यांचं आयुष्य अकाली संपलं असतं तर मला अतोनात खेद झाला असता. मी त्यांच्यासाठीही धडपडत होतो. त्या माझ्या कांचन आता भीती मुक्त झाल्या आहेत. त्यांच्या आशा कोमेजणार नाहीत. मी त्यांना सुखी आयुष्याची शुभेच्छा चिंततो. नमस्कार.
सर्वात लहान आणि सर्वात प्रभावी भाषण. दादा, ताई, कांचन, लेनार्ड, कॉर्झिनॉव, अनिल, सुरुवातीपासून या प्रकरणात एकत्र आलेली ही माणसं शेवटच्या भेटीसाठी जमली होती. पण इतरांना कल्पना नव्हती की ही शेवटचीच भेट आहे.
आता तू काय करणार आहेस?
कॉर्झिनॉवने विचारलं. त्यांच्या गालावर परत एकदा टवटवी आली होती.
मी अजून ठरवलेलं नाही,
अनिल सावकाश म्हणाला.
पण आता तुला एकांत असा मिळणारच नाही. का? तुझं नाव सर्वतोमुखी झालंय. तुझा चेहरा जगातल्या कानाकोपऱ्यापर्यंत प्रदर्शित झालाय. तो कोणीतरी विसरेल का? आजच्या घटकेला तू जगातला सर्वात प्रसिद्ध माणूस आहेस. तू एकटा कसा राहशील? प्रोफेसर,
अनिल हसत म्हणाला,
स्वपरिवर्तनाची शक्ती माझ्यात सामावलेली आहे हे विसरलात का? इतके दिवस ती केवळ बाह्य प्रेरणांखालीच कार्यान्वित होत होती, पण आता ती माझ्या नियंत्रणाखाली आहे. काळजी करू नका, मला कोणीही ओळखणार नाही. पण पण
लेनार्ड गडबडून म्हणाले,
युनोच्या अधिकाऱ्यांना हे आवडणार नाही. मानवाच्या प्रगतीला तुझा काही हातभार लागेल अशी त्यांना आशा होती. मग ती चुकीची होती,
अनिल शांतपणे म्हणाला.
तुझ्यासारखा शक्तिमान घटक समाजात स्वतंत्रपणे वावरतोय ही कल्पना सुद्धा काही प्रशासनांना आवडणार नाही,
लेनार्ड म्हणाले. त्यांची नजर कॉर्झिनॉववर होती.
मग त्यांना त्याची सवय केली पाहिजे,
अनिल तितक्याच शांतपणे म्हणाला.
आणि मला वाटतं मला दंडबलानं अडवण्याचा अतिरेकी मूर्खपणा कोणी करणार नाही. डॉक्टर लेनर्ड आणि प्रोफेसर कॉझिनो, कोणाच्या मनात असल्या काही वेड्या कल्पना असल्या तर त्यांना तुम्ही वेळीच सूचना द्या.
मग तो विषय विसरून जाऊन अनिल कांचनकडे वळला.
कांचन, मी जातो. मी काहीही विसरत नाही. तुला तर कधीच विसरणार नाही. तुला ते कळणार नाही, पण मी तुला भेटत राहीन.
कांचन त्याच्याकडे नुसती पाहत राहिली होती. त्याचे शब्द तिच्या काळजाला कुठेतरी भिडले. तिचे डोळे पाणावले, ओठ थरथर करू लागले. एका झेपेत अनिल तिच्या शेजारी पोहोचला. दगडांचा भुगा करू शकणारे त्याचे वज्र हस्त तिच्यासाठी मृदू झाले होते. एक हात तो तिच्या केसांवरून फिरवत होता, दुसऱ्या हाताच्या बोटांनी तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत होता.
रडतेस कांचन? अगं वेडी ग वेडी.
अनिल, तुम्ही जाऊ नका, ती अस्फुट स्वरात म्हणाली.
मी तुला भेटेन म्हणून सांगितलं ना कांचन. तुझ्यापासून मी सहानुभूती, अनुकंपा हे शिकलो. तू माझ्यापासून जराशी तरी अलिप्तता शिक ना. स्वतःचं सर्वस्व तू देतेस, पण अशी गुंतवणूक चांगली नाही.
अनिल, एक वचन द्या, मला भेटाल ते मला समजलं पाहिजे.
समजेल, पण त्या क्षणी नाही, मागाहून समजेल.
कांचन तोंड हातानं झाकून घेत खाली बसली.
मी तुमचा सर्वांचा निरोप घेतो.
नमस्कारासाठी हात छातीशी जुळवून अनिल दारापाशी काही क्षण उभा राहिला आणि मग हलकेच बाहेर गेला. शरीराच्या संक्रमणाची क्रिया विलक्षण शीघ्र गतीनं झाली असली पाहिजे, कारण त्या क्षणानंतर तो कोणाला दिसलाच नाही, किंवा दिसला असला तरी ओळखू आला नाही. जगातल्या सर्व वंशाचे लोक तिथे वावरत होते. अनिल नंतर गोरा होता की काळा, तपकिरी की पिवळा, उंच का बुटका, लठ्ठ का हडकुळा, तरुण की वयस्क, कोणाला कशाचीच कल्पना नव्हती. विद्युत कर्षकीय उपकरणांनी त्यांना माग घेता आला असता, पण त्यानं त्यांना तेवढी सवडच दिली नाही. आणि त्याचीही शंका होती, कारण तो स्वतः सुद्धा एक विचारशील यंत्रच होता. देशपांडे पत्नी आणि कन्येसह भारतात परत आले. सुरुवातीस अनिलची आठवण विलक्षण तीव्र होती, पण मनाच्या रगाड्यात काम गुंतलं तशी ती बोथट होत गेली आणि शेवटी मनाच्या पार्श्वभूमीवर स्थिरावली. पण कांचन, ती त्याला कशी विसरू शकणार? मनाचा एक भागच हरपल्यासारखी पोकळी निर्माण झाली होती. विचार तिच्या बुद्धीला पटत होता, पण भावनांना मान्य नव्हता. केवळ काळच ते काम करू शकला. तिचं शिक्षण पुरं झालं. लग्नाचा विचार घरात सुरू झाला. मनाला एक हिसका बसला, पण तिनं आडेवेडे घेतले नाहीत. अनुरूप वराशी तिचा विवाह झाला. केवळ मानव म्हणून जरी आयुष्य कंठलं तरी त्यात काही क्षण परमोच्च सुखाचे असतात, हा अनुभव.
अनिल सर्वार्थानं परिपूर्ण होता, पण त्याचा सहवास ही मनाला सहन न होणारी आच ठरली असती हे तिला शेवटी पटलं. ती आपल्या संसारात रमली. तिचा मुलगा किशोर 10 वर्षांचा होता. कांचन स्वतः आता प्रौढ झाली होती. दादा निवृत्त झाले होते, पण प्रकृतीनं खुटखुटीत होते. कांचन माहेरी आली की किशोर दादांबरोबरच असायचा. त्याच्या हजारो प्रश्नांचा त्यांना कधी कंटाळा यायचा नाही. उलट त्याच्या उत्सुक अधीर बालमनाचा सहवास त्यांना टॉनिक सारखा वाटायचा. संध्याकाळी बाहेर जाताना ते किशोरला अगत्यानं बरोबर न्यायचे. त्या संध्याकाळी ते हॉलमध्ये आले. किशोर, चलतोस ना? त्यांनी हाक मारली आणि मग शेजारी बसलेल्या कांचनला म्हणाले, कुठे आहे ग किशोर? आत्ता तर इथं होता, अंगणात खेळत असेल. कांचन खिडकीतून बाहेर पाहत म्हणाली. किशोर तिला फाटकापाशी दिसला. रस्त्यावरच्या कोणाशी तरी तो बोलत होता. मधूनच घराकडे बोट दाखवून काहीतरी सांगत होता. त्याच्याशी बोलणारा माणूस तिला नीट दिसला नाही. ती किशोरला हाक मारणार तेवढ्यात त्या माणसानं किशोरच्या खांद्यावर एक दोनदा थोपटलं आणि तो निघून गेला. किशोर धावत धावत घरात आला. कोण होतं रे? कांचननं विचारलं. अनिल काका कोण ग? किशोरनं विचारलं. कांचनचा चेहरा एकदम गोरामोरा झाला. ती मटकन खुर्चीत बसली. आई, आई. किशोर तिच्या जवळ आला होता. काही नाही बाळ, काय म्हणत होते ते? ती पुटपुटली. मी कोण विचारत होते, तुझी चौकशी करत होते, आजोबांची चौकशी करत होते, सगळ्यांची चौकशी करत होते. सारखे मान हलवत होते आणि हसत होते. किती छान हसत होते ग. शेवटी म्हणाले, आईला सांग अनिल काका चौकशी करून गेले. आई, कोण ग हे अनिल काका? खूप खूप पूर्वी ते आजोबांकडे राहत होते. तिचा आवाज अगदी खोल गेला होता. डोळ्यांसमोर खोली गरगरायला लागली होती. अंधारी आल्यासारखं वाटत होतं. देशपांडेही एकदम स्तब्ध झाले होते. ते दिसायला कसे होते? त्यांनी शेवटी किशोरला विचारलं. पण किशोरचं बालमन इतकं सूक्ष्म निरीक्षण करू शकलं नव्हतं. त्याला दिसले होते पाणीदार डोळे, सरळ नाक, उभट चेहरा. इतिहासातल्या काही चित्रांची त्याला आठवण झाली होती. तुला मागून समजेल, तुला मागून समजेल, ते म्हणाले होते. कांचन स्वतःशीच पुटपुटत होती आणि हेच योग्य आहे तिला वाटलं. आत्ताच मनाला इतका हिसका बसतोय, प्रत्यक्ष ते समोर उभे राहिले तर काय अवस्था होईल? ते आपल्याला सहन तरी होईल का? ये बाळ, तुला अनिल काकांची गोष्ट सांगते, ती किशोरला म्हणाली. आता त्याला खूप दिवस झाले. एका दुपारी रस्त्यानं एक माणूस चालला होता. दिसायला तुमच्या आमच्यासारखाच, पण तो साधा माणूस नव्हता. समाप्त. अ ब क. लेखक नारायण धारप.